नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती Khoriphata Tomato Market आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी सात वाजता असते. वार शुक्रवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेतकरी मित्रापर्यंत शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्या शेतकरी बांधवांना Khoriphata Tomato मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव तर वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची Khoriphata Tomato मार्केटची आवक किती होती ते बघू. Khoriphata Tomato Market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक अकरा हजार एकशे चाळीस कॅरेटची आवक होती मित्रांनो Khoriphata Tomato मार्केटमध्ये. तर चला आजचे बदला टोमॅटो कॅरेट भाव बघू. बदला टोमॅटो कॅरेट भाव ज्यूसचा बदला पन्नास ते पंचावन्न रुपये कॅरेटपर्यंत ज्यूसचे बदल्याचे बाजारभाव. तसेच कोरटा बदला साठ ते सत्तर रुपये कॅरेट. तर मित्रांनो, आता गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव बघू. हलकी गोल्टी दोनशे वीस रुपयापासून ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत हलकी गोल्टीचे बाजार होते मित्रांनो आज. तसेच चांगल्या प्रतीची गोल्टी दोनशे साठ रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत. तसेच सुपर व्ही I P गोल्टी तीनशे पन्नास ते चारशे रुपयापर्यंत सुपर व्ही I P गोल्टीचे बाजार होते मित्रांनो. विरांग अलंकारची गोल्टी तीनशे पन्नास रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत होती. तर मित्रांनो, आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. तर मित्रांनो, आज कमीत कमी काय लेवल होती व आज सातची सरासरी लेवल काय होती ते बघू. तसेच आजची जास्तीत जास्त बाजारभाव काय होते ते बघू. नवीन मालाचे बाजारभाव, विरांग अलंकारचे आजचे बाजारभाव काय होते ते बघू. तत्पूर्वी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, आज कमीत कमी सहाशे रुपयापासून ते सहाशे तीस रुपयापर्यंत हलका मीडियम साईज मालाचे बाजार होते मित्रांनो आज सहाशे रुपयापासून ते सहाशे तीस रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो, आजची सरासरी लेवल Khoriphata Tomato मार्केटची सहाशे एकावन्न रुपयापासून ते सातशे रुपयापर्यंत सरासरी लेवल होती मित्रांनो, सहाशे एकावन्न ते सातशे रुपयापर्यंत सरासरी लेवल. तसेच मित्रांनो, आजची जास्तीत जास्त बाजारभाव जे नवीन चांगले क्वालिटी मालाचे बाजारभाव मित्रांनो आठशे रुपयापासून ते नऊशे रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होते. ते सुपर क्वालिटीचे मालाचे बाजारभाव आठशे रुपयापासून ते नऊशे रुपयापर्यंत नवीन माल. तसेच मित्रांनो, व्ही I P टोमॅटोचे बाजारभाव आज हजार रुपयापासून ते एक हजार एकशे एक रुपयापर्यंत व्ही I P टोमॅटोचे बाजारभाव होते मित्रांनो आज. विरांग अलंकारचे आजचे सुपर व्ही I P मालाचे बाजारभाव एक हजार रुपयापासून ते एक हजार एकशे एक रुपयापर्यंत व्ही आय पी टमॅटोचे बाजार होते विरांग अलंकारचे. तर मित्रांनो, कालच्या तुलनेत आज शंभर दीडशे रुपयांनी भावात फरक झाला, भाव वाढला शंभर दीडशे रुपयांनी. तर मित्रांनो, असेच रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Khoriphata टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.